डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून आणि सामाजिक कार्यकर्ते जालिंदर कोतकर यांच्या पाठपुराव्यातून केडगाव शास्त्रीनगर दत्त मंदिर परिसरातील सुशोभीकरण कामाचा शुभारंभ उद्योजक सचिन आबा कोतकर यांच्या हस्ते झालाय. केडगाव परिसरातील नागरिकांनी नेहमीच विकास कामांचं स्वागत केलंय. माजी महापौर संदीप कोतकर यांनी विकासाच्या योजना काय असतात हे प्रत्यक्ष कामाच्या माध्यमातून दाखवून दिलंय. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं मार्गी लावली आहेत. त्यांना आपण सर्वजण मतदानरूपी आशीर्वाद देणार आहोत. केडगाव उपनगरामध्ये नियोजनबद्ध आणि दर्जेदार विकासाची कामं सुरू असून नागरिकांनी देखील त्यात सहभाग घ्यावा. माजी नगरसेवक मनोज कोतकर आणि जालिंदर कोतकर यांनी विकासाची कामं मंजूर करून आणण्यासाठी पाठपुरावा केलाय. कोतकर कुटुंबियांनी केडगावमध्ये केलेले विकास कामं आजही चर्चेचा विषय ठरतायत, त्याचा आम्हाला अभिमान आहे. केडगावकरांना बरोबर घेऊन सामाजिक, धार्मिक आणि विकासाची कामं मार्गी लावण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत, असं उद्योजक सचिन आबा कोतकर यांनी म्हटलंय.
2, 2.5, 3 वर्षाच्या काळामध्ये मनोज असेल, इथलचे स्थानिक नगरसेवक असतील, गौरवताई नन्नवरे असतील, शेकेताई असतील, राहुलजी कांबळे असतील, ते जरी आज हजर नसले तरी हे सगळे कंटिन्यू फॉलोअप घेतात. या फॉलोअप घ्यायचं कारण म्हणजे असं की कुठलंही काम हे काय सहज गेलो आणि पत्र दिलं म्हणजे असा कुठला प्रकार होत नाही. जर डॉक्टर साहेब तुम्ही सांगितलं आता प्रस्तावामध्ये सर की किती दिवसापासून तुम्ही याचा फॉलोअप घेता, हे तुमच्या लक्षात आलं की कुठलंही काम करायचं असेल तर वर्ष वर्ष 2-2 वर्ष कुठलंही काम होत नाही. तर संदीप दादा आणि भाऊंच्या जो काय त्यांनी खेडेगाववरती विकासाचा जो डोंगर उभा केला होता व याच्यामध्ये विकासाचा डोंगर करत असताना जो काय लोकांना शब्द दिला असेल किंवा लोकांचे कामं केले तर त्यांचा प्रतिनिधी म्हणून जर मला जर गावात जर फिरायचं असेल तर त्यांच्या इतकं तर काय काम करू शकत नाही, पण त्यांचा थोडा का होईना नखा इतकं काम करायचा प्रयत्न मी करतोय. तर आम्ही कोतकर परिवार केडगावची विकास कामासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करतोय व संदीप दादा असतील, कोतकर साहेब असतील, यांनी जो काही विकासाचा गाडा जो काही सुरुवातीला आणि सुवर्णाताई कोतकर असतील यांनी जे काही केडगावमध्ये विकासाचा काम गाडा चालू केला होता तो माझ्यापर्यंत जेवढं शक्य होतं तेवढं मी चालवायचा प्रयत्न करतोय. खासदार सुजयदादा विखे यांनी आपल्या केडगावमध्ये बऱ्यापैकी जर तात्यांनी सांगितलं की ज्या ज्या गोष्टीला आपण मागणी करतो कुठलीही गोष्ट आत्तापर्यंत त्यांनी नाही म्हटलं नाही.
केडगाववर विशेष असं प्रेम सन्माननीय खासदार सुजयदादा विखे यांच्या निधीतून आपण ह्या मंदिरासाठी सुशोभीकरणाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्या निधीबद्दल सन्माननीय खासदार आपल्या केडगावकरांच्या वतीने त्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि याचबरोबर केडगावमध्ये एकूण 11 मंदिराला सभा मंडपाचं कामाचं निधी खासदार साहेबांनी आपल्याला केडगावकरांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचबरोबर त्यांचं विशेष प्रेम आपल्या केडगाववर आहेच. कोणतंही काम सांगा कधीच आबा आजपर्यंत नाही म्हणले नाही. म्हणजे रस्त्याचं काम असेल, लाईटचं काम असेल, आपण या भागामध्ये 200 केव्हीचे 5 ट्रान्सफॉर्मर उपलब्ध करून दिले आहेत. त्याचे 2 काम आता चालू आहेत आणि 3 काम आपण आता थोड्याच दिवसात चालू करणार आहे. जे 200 केव्हीचे 5 ट्रान्सफॉर्मर दादांनी केडगावसाठी उपलब्ध करून दिले. त्याचबरोबर रस्त्याचा प्रश्न असेल, ड्रेनेज लाईनचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न खासदार साहेबांच्या माध्यमातून आपले उपलब्ध निधी उपलब्ध होते आणि त्याच्यातून ते सोडवण्याचं काम आपले सर्व नगरसेवक मनोज दादा हे करतच आहेत.
आबा आवर्जून आठवण करून देतो की सुशोभीकरणासाठी खासदार सुजयदादांच्या निधी मंजूर झाला आणि ज्यावेळेस या दत्त मंदिरात जे सभामंडप झाले हे सभामंडप देखील तत्कालीन खासदार दिवंगत खासदार तुकारामजी गडाख साहेब यांच्यामुळे या ठिकाणी हा सभामंडप झालेला आहे. म्हणजे नक्कीच या शास्त्रीनगर परिसरावर आणि त्यातली त्यात दत्त मंदिर परिसरामध्ये या दत्त मंदिरात आवर्जून खासदार साहेबांनी निधी उपलब्ध करून दिला. नक्कीच या गल्लीला खासदार गल्ली म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्याचं कारण असं आहे का जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर गावात एखाद्या ठिकाणी काम पडतं आणि ते काम या ठिकाणी या शास्त्रीनगर परिसरातील दत्त मंदिरात झाले. मी खासदार साहेबांचे, आबांचे आणि उपस्थित सर्वांचेच मनापासून आभार मानन की त्यांनी या केडगावसाठी भरीव विकास निधी आपल्याला उपलब्ध करून दिला. मी पुन्हा एकदा खासदारांचे आभार मानतो.
यावेळी माजी सभापती मनोज कोतकर, सामाजिक कार्यकर्ते जालिंदर कोतकर, माजी सभापती लताताई शेळके, माजी नगरसेविका गौरी नन्नवरे, गणेश नन्नवरे, अशोक कराळे, हरिभक्तपरायण रामदास महाराज क्षीरसागर, नंदू ओहोळ, शिवाजी पळसकर, बहिरू कोतकर, अजित कोतकर, सुमित लोंढे, भरत ठुबे, सोनू घेंबूड, बाबासाहेब कोतकर, राजेंद्र घुले, सुधाकर बोरुडे, बच्चन कोतकर, बाबूराव लोखंडे, विमल पवार, पोपट कराळे, विशाल भिंगारदिवे, अनिल ठुबे, ईश्वर नवसुपे, योगेश आल्हाट, नवनाथ मासाळ यांसह केडगाव ग्रामस्थांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.